मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. प्रिय मकर राशीच्या लोकांनो, चला जाणून घेऊया तुमचे संपूर्ण राशी भविष्य. या महिन्यात शनी तुमच्या राशीतूनच भ्रमण करत असल्यामुळे शिस्त, मेहनत आणि धैर्य यांना सर्वाधिक महत्त्व मिळेल. गुरु तुमच्या लाभभावात असल्यामुळे प्रगतीचे दारं खुली होतील. मात्र केतू आणि राहू यांच्या प्रभावामुळे काही वेळा अचानक अडथळे येऊ शकतात. करिअरच्या दृष्टीने सप्टेंबर महिना मकर राशीसाठी संधींनी भरलेला आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकेल आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर येतील. नवे प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांनी मात्र मोठ्या गुंतवणुकीत सावधगिरी बाळगावी, कारण काही वेळा फसवणुकीची शक्यता असते. परदेशी संबंधित कामं करणाऱ्यांना लाभ होईल. आर्थिक बाबतीत हा महिना सरासरीपेक्षा चांगला आहे. उत्पन्नात वाढ होईल, पण अनपेक्षित खर्चही वाढू शकतात. विशेषतः घरगुती दुरुस्ती, वाहन किंवा आरोग्याशी संबंधित खर्च अचानक उद्भवू शकतात. गुंतवणुकीचे निर्णय घाईघाईत घेऊ नका. दीर्घकालीन योजनांवर भर द्या. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा महिना मिश्र परिणाम देणारा आहे. विवाहितांना जोडीदारासोबत लहान सहान मतभेद होऊ शकतात, पण प्रेम आणि संवादातून ते दूर होतील. अविवाहितांना या महिन्यात चांगले प्रस्ताव मिळू शकतात. कुटुंबात एखाद्या शुभकार्याची योजना होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. शनीचा प्रभाव असल्यामुळे मानसिक ताण वाढू शकतो. पाठदुखी, गुडघेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. योग्य आहार, वेळेवर झोप आणि हलका व्यायाम तुम्हाला तंदुरुस्त ठेवेल. या महिन्यात अचानक एखादी चांगली संधी येऊ शकते, जी तुमच्या करिअर किंवा व्यवसायाला नवे वळण देईल. मात्र अनपेक्षित खर्च आणि थोडेसे कौटुंबिक तणावही संभवतात. संयम आणि शांतता ठेवा, हेच तुमचे दोन उपाय आहेत. शनिवारी शनी महाराजांची पूजा करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा, याने तुम्हाला लाभ मिळेल. एकंदरीत सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मकर राशीसाठी संधी आणि आव्हानाचा समतोल घेऊन येतो आहे. मेहनतीत सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास नक्कीच यश तुमच्या पायाशी असेल. हे होते मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.